महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्रात सहकार क्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. केवळ बँका, पतसंस्था, साखर कारखाने किंवा दूध संघाच्या प्रगतीसाठी नव्हे, तर व्यक्तिगत आणि कौटुंबिक जीवनातही सहकार जपणं महत्त्वाचं आहे. प्रामाणिकपणा असेल तरच सहकाराला गोड फळं येतील, असं मत डॉक्टर ए एम गुरव यांनी व्यक्त केलं. सहकार सप्ताहानिमित्त झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
एकाहत्तराव्या सहकार सप्ताहानिमित्त दिलासा सामाजिक संस्थेच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाला अर्बन बँकेचे उपसरव्यवस्थापक सत्यजित जगदाळे, शिवाजी विद्यापीठाच्या वाणिज्य विभागाचे प्रमुख डॉक्टर ए एम गुरव यांची उपस्थिती होती. मुक्त विद्यापीठाच्या दिलासा अभ्यासक्रमात सहकार व्यवस्थापन पदविका सुरू केल्याचं प्राध्यापिका डॉक्टर रूपा शहा यांनी सांगितलं. व्यक्तिगत उन्नतीपासून देशाच्या प्रगतीपर्यंत सहकाराला असणारं महत्त्व याबाबत डॉक्टर ए एम गुरव यांनी माहिती दिली. सहकारात यशस्वी होण्यासाठी सामूहिक प्रगतीची इच्छा असणं आवश्यक आहे. तसंच आपलं काम प्रामाणिकपणे करताना चुकीच्या गोष्टी टाळण्यासाठी दबाव घेता कामा नये, असं डॉक्टर गुरव यांनी सांगितलं. सहकार व्यवस्थापन पदविका अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना अनेक चांगल्या संधी उपलब्ध होतील, असं सत्यजित जगदाळे यांनी नमूद केलं. यावेळी पूजा फुटाणे, भाग्यश्री निंबाळकर, सतीश पालकर, दीपक पाटील, प्रेमाताई पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.